काही जण भगव्याखाली, काही जण हिरव्या झेंड्याखाली एकत्रित आले आणि त्याचा दुष्परिणामही वंचितला भोगावा लागला. सोलापूरचं राजकारण असं आहे की दलित, मुस्लिम, लिंगायत, धनगर, मराठा, ब्राह्म ब्राह्मण किंवा इतर सवर्ण वर्ग असा अशा सगळ्या एकत्रित ताकद असतात आणि कोण कोणाकडे जाते त्याच्या परस्पर विरुद्ध दुसरा गट दुसरीकडे जात असतो. भाजपची जागा प्रत्येक वेळेला मोदींचा चेहरा बघून सोलापूरकर त्यांच्या पाठीशी उभं राहतील आणि मतदान करतील असं जे भाजपच्या प्रदेशच्या नेतृत्वाला वाटतंय त्याच्यामध्ये जरा त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे असं वाटतं. मी विजय देशमुखांना मालक म्हणतात आणि सुभाष देशमुखांना बापू म्हणतात प्रेमाने लोक किंवा त्यांचे कार्यकर्ते. तर इकडं गेलेल्या कार्यकर्त्याला तिकडं थारा मिळत नाही, तिकडं गेलेल्या कार्यकर्त्याला इकडं थारा मिळत नाही. किंवा विजय देशमुख की लायक असणारी मंडळी आमदार इथं असून सुद्धा त्यांना न देता बाहेरचा एक डोक्यावर आणून बसवला पालकमंत्री, याविषयी निश्चितपणे भाजपा अंतर्गत पण नाराजी आहे.
Solapur Loksabha मतदारसंघ महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या मतदारसंघांपैकी एक. यावर्षी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या युवा नेत्या प्रणिती शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते, पण भाजपच्या उमेदवारीबद्दल विविध चर्चा आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर Solapur Loksabha मतदारसंघातील राजकीय गणित काय असतील याबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत दैनिक सांजचे कार्यकारी संपादक अविनाश कुलकर्णी सर.
नमस्कार. सोलापूर आणि माढा लोकसभा निवडणुकीचं औत्सुक्य महाराष्ट्रभर आहे. या ठिकाणी आता निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असला आणि भारतीय जनता पार्टीनं माढ्यात उमेदवार दिलाय, पण त्याला माढ्यात भारतीय जनता पार्टीच्याच काही नेते मंडळींकडून विरोध होऊ लागला आहे. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपनं अद्याप उमेदवारच दिला नाही अशी स्थिती आहे. सोलापूर लोकसभामध्ये राखीव आहे. इथून आमदार प्रणिती शिंदे या काँग्रेसकडून जवळपास निश्चित झालेल्या आहेत उमेदवार, अधिकृतपणे आज उद्या त्यांची घोषणा होईल आणि त्या माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसच्याच उमेदवार म्हणून निवडणूक लढतील, कारण भाजप आणि काही जणांकडून वारंवार अशा बातम्या पसर पसरतायत की प्रणिती शिंदे याच भाजपच्या उमेदवार असतील, पण असं काही आत्ताच्या घडीला चित्र दिसत नाही. माढ्यामध्ये एकंदरीत बंडखोरीचं सावट अद्यापपर्यंत आहे. मोहिते पाटील या पुढे सरसावलेले आहेत आणि त्यांनी बंड करावं असं त्यांच्या समर्थकांना वाटतंय, पण माळशिरस किंवा अकलूज वगळता इतर तालुक्यातून त्यांच्या बंडखोरीला कितपत प्र प्रतिसाद मिळतोय, किती नेते मंडळी भाजपची आणि इतर पक्षांची त्यांना सहाय्य करण्यासाठी पुढे येतील, त्यावर हे सगळं गणित ठरणार आहे, असं एकंदरीत आजचं चित्र आहे.
प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते अशी तुल्यबळ लढत होऊ शकते का?
राम सातपुते हे सोलापूर जिल्ह्यातले जरी असले, माळशिरसचे आमदार जरी असले तरी solapur lok sabha मतदारसंघाशी त्यांचा थेट असा काही संबंध नाही. आणि आता अशी स्थिती आहे, टांगती स्थिती, की राम सातपुतेंनी मोहिते पाटलांचं ऐकायचं का भारतीय जनता पार्टीचा आदेश ऐकून सोलापुरात निवड निवडणुकीला यायचं. जर मोहिते पाटील तिथं बंड करणार असतील तर राम जे आत्ता तुम्ही नाव घेतलं ते आमदार सोलापुरात येऊन निवडणूक लढतील कशी, असा एक राजकीय पेच त्यांच्या पुढे तरी निर्माण झालेला आहे आणि ते या सगळ्याला कसं तोंड देतात हे बघावं लागेल आधी. जर सोलापुरातनं भाजपचे ते उमेदवार असतील, समजा जर तरची भाषा आहे, लोकांमध्ये सोलापुरातल्या जे भाजप प्रेमी सुद्धा आहेत, मोदींवर सुद्धा प्रेम करणार आहेत, त्यांच्यामध्ये सध्या एक अशी नाराजी आहे की आमचा स्थानिक उमेदवार का देत नाही. आणि दुसरं म्हणजे यापूर्वी लागोपाठ दोन वेळेला मोदींकडं बघून सोलापूरकरांनी मतदान केलं, भाजपवर प्रेम करणाऱ्या मोदी उमेदवारांविषयी त्यांच्या आदल्या दिवशीपर्यंत काही माहिती नव्हती, असे उमेदवार मोदींकडे बघून निवडून दिले. पण त्याच्यामुळं दहा वर्षामध्ये जिल्हा मागं गेलाय अशी तरुणांमध्ये तरी एक भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळं तरुणांच्या प्रतिनिधी म्हणून सध्या ज्या समजले जातात त्या प्रणिती शिंदे यांची तुलनेमध्ये जरा जड बाजू आहे असं मला वाटतं. म्हणजे त्यांना अधिक सहाय्य होईल तरुणांचं असं एकंदरीत दिसतंय. याचा अर्थ त्यांचं अतिशय पारडं जड झालंय, त्यांना सहज निवडणूक आहे असं नव्हे.
वंचित फॅक्टर यावेळी कसा वर्क होईल?
हा मा हा एक चांगला प्रश्न आहे. वंचित फॅक्टर मागच्या वेळेला इतका प्रबळ होता की संपूर्ण दलित समाजाने जी सोलापूर शहरामध्ये आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये मोठी चळवळ आहे, मोठी ताकद आहे, त्यांनी एकमुखी निर्णय घेतला की आंबेडकर या नावासाठी आपण सगळं सगळे एक येऊ, निळ्या झेंड्याखाली एकत्रित येऊ. मग दलित समाजामध्ये विविध जे गट आहेत, रिपाईचे जे विविध गट आहेत, या सगळ्यांनी एकमुखी निर्णय घेऊन prakash ambedkar यांना पाठिंबा दिला होता. आणि या सगळ्यांची मिळून prakash आंबेडकरांना साधारणतः एक लाख अडुसष्ट हजार एक लाख सत्तर हजार मतदान झालं होतं. यात झालं काय होतं की ज्या वेळेला दलित या मुद्द्यावरती एकत्रित यावं असा जो संदेश गेल्यानंतर इतर समाज काही जण भगव्याखाली, काही जण हिरव्या झेंड्याखाली एकत्रित आले आणि त्याचा दुष्परिणामही वंचितला भोगावा लागला. त्यामुळे त्यांची मताची आकडेवारी फार पुढे गेली नाही आणि नेमक्या एक लाख अडुसष्ट एक लाख सत्तर हजार मत मतं त्यांना पडली आणि तेवढीच कमी मतं सु सुशीलकुमार शिंदे यांना पडली आणि सुशीलकुमार शिंदे पराभूत झाले. म्हणून मन वंचितचा इथं ताकद आहे आणि काँग्रेसला ते पराभूत करू शकतात असं मागच्या वेळेला चित्र आलतं. परंतु या वेळेला स्वतः prakash ambedkar जरी या ठिकाणावरून उमेदवार आले तरी त्यांना मागच्या वेळे इतका दलित समाजाचा एकमुखी पाठिंबा मिळेल अशी सध्याची तरी स्थिती नाही. कारण गेल्या पाच वर्षात बरंचसं पाणी वाहून गेलेलं आहे. जे त्यांच्याबरोबर एक एकजुटीने काम करत होते, ही सगळी मंडळी इतर पक्षामध्ये विभागली गेलेली आहेत. आणि prakash ambedkar हे भाजपला पूरक असं काही काम करतात का, अशा ज्या शंका आहेत त्या शंका रिपाईच्याच काही नेतृत्वाकडून आता केल्या जात आहेत आणि त्याला उत्तर काही देण्यासाठी इथं सक्षम कोणी वंचितचं कोणी उमेदवार समर्थक राहिलेलं नाही आहेत. याचा अर्थ पार्टी संपली असं नाही, पार्टी कधी संपत नसते, पण तितकीशी ताकद त्यांची राहिलेली नाही मागच्या वेळेत की हे निश्चित.
दलित, ओबीसी, लिंगायत हे कोणाच्या पाठीशी उभे राहतील?
इथं वेगवेगळं आहे. एक सम सोलापूरचं राजकारण असं आहे की दलित, मुस्लिम, लिंगायत, धनगर, मराठा, ब्राह्म ब्राह्मण किंवा इतर सवर्ण वर्ग असा अशा सगळ्या एकत्रित ताकद असतात आणि कोण कोणाकडे जाते त्याच्या परस्पर विरुद्ध दुसरा गट दुसरीकडे जात असतो. असं प्रत्येक जिल्ह्यातही असतं वा की एखादी जात एका एका बाजूने झाली की दुसरा जात किंवा दुसरा धर्म हा दुसऱ्या गटाकडे आपोआप जातो. सोलापूरचा लिंगायत समाज हा आताच्या स्थितीमध्ये गेल्या काही निवडणुका बघितला तर प्राधान्यक्रमानं भारतीय जनता पार्टीकडे आहे हे नक्की. दलित समाजाचं तुम्ही विचारणा केली, दलित समाज हा मागच्या वेळेला निश्चित वंचित आघाडीच्या मागं उभारला होता आणि काही प्रमाणामध्ये तो काँग्रेसच्या बाजूनेही होता. आणि अन्य मुस्लिम समाज आहे तो मागच्या वेळेला ओवेसीच्या बाजूने होता, परंतु त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर prakash ambedkar यांना मतदान केलं नाही असं मतदानानंतर पराभूत झाल्यानंतर prakash ambedkar यांनी सुद्धा म्हटलं होतं. इथे नक्की जर मुस्लिम कॅन्डिडेट असेल तर मुस्लिम समाज एकवटून त्याला मतदान करतो. हे शहर मध्यच्या किंवा त्याच्यापूर्वीचा जो शहर दक्षिण समजला जायचा या मतदारसंघाचा रेकॉर्ड आहे. मुस्लिम कॅन्डिडेट असला तर मुस्लिम समाजाची एक गठ्ठा मतं त्या उमेदवाराला पडतात. अर्थात असं आहे की मुस्लिम समाज आता भारतीय जनता पार्टीमध्येही काही प्रमाणामध्ये आहे, टक्का कमी असला तरी तो काही शिवसेनेमध्ये आहे, काही प्रमाणामध्ये तो मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पाठीशी सुद्धा आहे आणि काँग्रेस पक्षाच्या सुद्धा आहे. परंतु समाजाची अस्मिता म्हणून जेव्हा मुद्दा येतो तेव्हा मुस्लिम समाज हा एकवटतो असा सोलापूरचा इतिहास आहे.
सोलापूरमध्ये भाजपला उमेदवारच मिळत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे का?
भाजपला उमेदवार मिळत नाही अशी स्थिती आत्ताच्या स्थितीत तरी दिसते आहे, पण प्रसारमाध्यमांना किंवा कार्यकर्त्यांना फार उत्साह असतो, घाई असते आणि त्यामुळं ते वेगवेगळी नावं घेत आहेत, स्वतःच नावं देत आहेत आणि स्वतःच दुसऱ्या दिवशी ती नावं मागं घेत आहेत. पण एक आहे की गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीनं या राखीव मतदारसंघातून आपला कोण उमेदवार असावा यासाठी एक नवीन चेहरा समोर, जनतेच्या समोर, कार्यकर्त्यांच्या समोर आणायला पाहिजे होता, तो आणला नाही. जे सध्याचे विद्यमान आहेत खासदार जय सिद्धेश्वर महास्वामी, तर यांचा दाखला जो जातीचा दाखला आहे तो बोगस आहे आणि त्यांच्या विरुद्ध चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला आहे. हे समजल्यानंतर त्यांची उमेदवारी यावेळेला येणार नाही हे नक्की असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीनं तशी उमेदवारी शोधली नाही.
हे नक्की आहे आणि याचा रोष भाजपच्या कार्यकर्त्यात आहे, नागरिकांमध्ये नक्की आहे. भाजपची जागा प्रत्येक वेळेला मोदींचा चेहरा बघून सोलापूरकर त्यांच्या पाठीशी उभं राहतील आणि मतदान करतील असं जे भाजपच्या प्रदेशच्या नेतृत्वाला वाटतंय त्याच्यामध्ये जरा त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे असं वाटतं. या वेळेला नेमका याचाच फायदा, या राजकीय चुका चुकांचा फायदा काँग्रेस उमेदवाराला मिळेल का अशी स्थिती निर्माण झालेली आहे.
सोलापुरात काही दिवसांपूर्वी बी आर एस सक्रिय होतं, पण आता ते नाहीये, तर त्याचा तेलुगू मतांवर काही परिणाम होईल का?
बी आर एस पक्षाची सोलापुरामध्ये तेलुगू समाजामध्ये निश्चितपणे सहा महिन्यापूर्वी जी इमेज होती ती आता राहिलेली नाही. पण बी आर एस पक्षाचं सोलापुरातलं कार्य संपलंय का तर नाही, ते कार्य सुरू आहे, पण त्याचा प्रमाण कमी झालं, ओघ कमी झाला. सोलापुरातला पद्मशाली समाज हा हिंदुत्ववादी कडवा आहे आणि हा समाज काही प्रमाणात आपल्या भाषिक नेतृत्वाकडे म्हणून बी आर एसकडे आकर्षिला गेला होता. परंतु मधल्या काळात बरंचसं पाणी वाहून गेलं आणि आता बी आर एसची सत्ता केंद्रातही येणार नाही आणि तिथंसुद्धा आंध्रामध्ये सुद्धा तेवढी टिकाऊ स्थिती नाही. त्यामुळं तिथून येणारं जे आर्थिक पाठबळ आहे, राजकीय पुढाऱ्यांचं पाठबळ आहे ते कमी झालेलं आहे आणि पुढच्या निवडणुकीत आपण जर आता त्यांचंच काम केलं तर इथं भाजपमध्ये सुद्धा आपला थारा राहणार नाही, स्थानिक पक्षामध्ये सुद्धा आपला थारा राहणार नाही. हे सक्रिय कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यामुळं बी बी आर एसचा तेवढासा प्रभाव आगामी निवडणुकीमध्ये राहील असं नाही. बी आर एसला जी ताकद गेली होती ती पूर्वीच्या पुन्हा काँग्रेसकडे आणि काही प्रमाणामध्ये भाजपकडे पुन्हा विखरली गेलेली आहे असं दिसतंय. पण बी आर एसचं अस्तित्व सोलापुरात थोड्या प्रमाणात टिकून आहे हे नक्की.
सुभाष देशमुख यांच्यासारखे स्थानिक नेते राजकारणात सक्रिय नसणं आणि चंद्रकांत पाटील यांना पालकमंत्रीपद भूषवावं लागणं या परिस्थितीमुळे भाजपची डोकेदुखी वाढणार का?
तुम्ही एकट्या सुभाष देशमुखांचंच बघितलं, इथं विजय देशमुख म्हणून सुद्धा आमदार आहेत आणि हे दोघे जण मागच्या मंत्रिमंडळामध्ये सोलापूरचं प्रतिनिधित्व करत होते. अर्थात ह्या दोघांमध्ये अजिबात जमत नाही आणि जमत नसल्यामुळे सोलापूरचा विकास खुंटला असं प्रामाणिक मत सोलापूरकरच्या जे निष्पक्ष सोलापूरकर आहेत त्यांचं झालंय. कारण बापूंकडे गेला की म्हणजे विजय देशमुखांना मालक म्हणतात आणि सुभाष देशमुखांना बापू म्हणतात प्रेमाने लोक किंवा त्यांचे कार्यकर्ते. तर इकडं गेलेल्या कार्यकर्त्याला तिकडं थारा मिळत नाही, तिकडं गेलेल्या कार्यकर्त्याला इकडं थारा मिळत नाही. अशा इमेजमुळं आणि सोलापुरातल्या या वादंगामुळे म्हणा किंवा काही अन्य तक्रारी गेल्यामुळं कुणालाच मंत्रिमंडळामध्ये घे घेतलं गेलं नाही भारतीय जनता पार्टीकडून. आणि गेल्या काही दिवसामध्ये मग ते उद्धव ठाकरे सरकार असेल किंवा अलीकडचं हे सरकार सरकार असेल, याच्या गेल्या पाच वर्षामध्ये सोलापूरला पालकमंत्री हा बाहेरून आणावा लागला. प्रणिती शिंदेसारखी पालकमंत्री पदाला लायक असणारी किंवा विजय देशमुख की लायक असणारी मंडळी आमदार इथं असून सुद्धा त्यांना न देता बाहेरचा एक डोक्यावर आणून बसवला पालकमंत्री, याविषयी निश्चितपणे भाजपा अंतर्गत पण नाराजी आहे. परंतु भाजपमध्ये आता सत्तेच्या जवळ असणारा पक्ष आहे आणि हे दोन बारकावे हे ओळ ओळखणारे आमदार आहेत आणि त्यामुळे ते पार्टीच्या विरोधात काही भूमिका घेतील असं नव्हे, पण खदखद आहे हे नक्की.
माढ्याप्रमाणेच सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील गट निर्णायक राहिलाय का?
नाही, आता तशी स्थिती राहिली नाही. पूर्वी सोलापूर पूर्ण जिल्ह्यावरती मोहिते पाटलांचं वर्चस्व असायचं, पण गेल्या काही वर्षामध्ये ते वर्चस्व कमी होत गेलं. अगदी मतदारसंघ राखीव झाल्यानंतर तर मोहिते पाटलांना पंढरपूर सारख्या ठिकाणी यावं लागलं स्वतःचा मतदारसंघ सोडून. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील घराण्यातल्या अंतर्गत भावकीमुळं दोन मोहिते पाटलांचे गट पडले, एक प्रतापसिंह मोहिते पाटील, एक विजयसिंह मोहिते पाटील. इथं ताकद कमी झाली. अनेक जण या दोघांच्या वादामध्ये नको म्हणून या मोहिते पाटील गटापासून दूर झाले. पूर्वीचा एक शरद पवार यांना मानणारा किंवा अजित पवार यांना मानणारा गट होता. मोहिते पाटलांकडूनच अनेक लोक या राष्ट्रवादीकडे किंवा या गटांकडे वळालेले आहेत. त्यामुळं solapur lok sabha मतदारसंघात जरी शहरी भागामध्ये म्हणजे पहिल्या तीन मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचा हस्तक्षेप कमीच असायचा, वर्चस्वही कमी असायचं आणि गटबाजीनंतर तर ते अतिशय कमी झाले. त्यामुळं मोहिते पाटील हा solapur lok sabha मतदारसंघापुरतं जर गेलं तर आठ ते दहा टक्केच्या वरती त्यांचं काही प्रभुत्व आहे असं आत्ताच्या स्थितीत तरी मला दिसत नाही.
काही दिवसांपूर्वी भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन सोलापूरमध्ये येऊन गेले. त्यांनी नेमका कोणता निरोप हायकमांडकडे दिला असण्याची शक्यता आहे?
नाही, त्यांना या solapur lok sabha मतदारसंघासाठी किंवा माढा लोकसभासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठीच एकंदरीत नेमलेलं आहे. काही किरकोळ गोष्टीचा डिस्प्यूट झाला किंवा काही चर्चा सुरू झाल्या तर यायचं आणि बोलायचं हे प्रत्येक निवडणुकीत असतं ते. आणि प्रत्येक जे जे काही बोलायचं ते येऊन बोलायची गरज नाही. आता इलेक्ट्रॉनिक युग आहे, मोबाईलवर सुद्धा ज्या सर्व संबंधिताशी ते बोलू शकतात. काल ते माळशिरसमध्ये गेले तो एक दिखावा होता. म्हणजे पार्टीने मोहिते पाटलांची इमेज सांभाळण्यासाठी किंवा मोहिते पाटलांना समज दूर गैरसमज दूर करण्यासाठी प्रयत्न केलेत, हे एक चित्र मोहिते पाटलांच्या समर्थकांपर्यंत पोहोचवायचं म्हणून घाई गडबडीत ते तिथे येऊन गेले. पण सोलापूरचा कार्यक्रम हा तसा त्यांचा तसा पूर्वनियोजित होता. अगदी आचारसंहिता होण्याच्या आधी काहीतरी एक कार्यक्रम घ्यावा शेवटचा आणि सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित बांधून जो उमेदवार येईल त्याच्या पाठीशी उभं राहावा असा संदेश देण्यासाठी त्यांचा हा सोलापूरचा दौरा होता. फार काही त्याच्यातनं सोलापुरात तरी निदान काही घडलंय असं वाटत नाही.